जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांसमवेत साताऱ्यातील सेव्हन स्टार मल्टिप्लेक्स थिएटरमध्ये छावा चित्रपट पाहिला. सातारा जिल्ह्यातील युवा सेनेच्या माध्यमातून सर्व युवा सेनेचे पदाधिकारी आणि पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्यासाठी सध्या सर्वत्र गाजत असलेला छत्रपती संभाजीराजे यांच्या जीवनावर आधारित छावा हा चित्रपट पाहण्यासाठी युवा सेनेचे जिल्हा अध्यक्ष रणजित भोसले यांनी संपूर्ण चित्रपटगृहाचे बुकिंग केले होते. यावेळी चित्रपट पाहण्यासाठी युवा सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ढोल ताशाच्या गजरात पालकमंत्री शंभूराज देसाई यांचे थिएटरमध्ये स्वागत करण्यात आले. या चित्रपटाविषयी मंत्री शंभूराज देसाई यांनी हिंदू धर्माच्या रक्षणासाठी प्राणांची आहुती देणारा राजा म्हणून संभाजीराजांकडे पाहिलं जातं आणि त्यांच्या जीवनावर आधारित चित्रपट असल्याने आज आम्ही हा चित्रपट पाहण्यासाठी आलो असल्याचे ते म्हणाले.
आज बघा, आमची सगळी युवा सेना जी आहे सातारा जिल्ह्यातली, आमचे सहकारी रणजित भोसले यांनी सुरुवातीपासून संभाजी पाटील ह्या सगळ्या मुलांनी एक शिवसेनेच्या माध्यमातून, युवा सेनेच्या माध्यमातून जिल्ह्यात एक भगवं वादळ तयार केलेलं आहे. आणि आमच्या सगळ्यांचं जे प्रेरणास्थान आहे छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, आणि आज छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरचा हा छावा चित्रपट हा सातारा शहरामध्ये इथं या थिएटरला चालू आहे. आणि मी कल्पना मांडली, रणजितनं माझ्यासमोर विषय मांडला की साहेब आपण सगळे युवा सैनिक मिळून हा सिनेमा बघायला जाऊ. आणि म्हणून आज आम्ही सगळे युवा सेना जिल्ह्यातली, कारण एवढे तर सगळे युवा सेना ह्या थिएटरमध्ये मावू शकत नाही, पण जी काय मर्यादित जागा उपलब्ध आहे त्यानुसार आम्ही पूर्ण क्षमतेनं युवा सैनिकांच्या मार्फत शिवसैनिकांच्या बरोबरीनं आम्ही हा छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरचा छावा चित्रपट बघतोय. आणि नक्कीच हिंदू धर्माच्या रक्षणासाठी स्वतःच्या प्राणांची आहुती देणारा राजा छत्रपती संभाजी महाराजांच्या रूपाने देशानं पाहिला, जगानं पाहिला आणि त्यांच्यावरचा हा चित्रपट बघण्याची आमची सगळ्यांची इच्छा आहे. लोकांच्या, तरुणांच्या मनात स्फूर्ती देणारं ठरेल आणि म्हणून त्या निमित्तानं आम्ही सगळे युवा सैनिक मिळून एकत्र हा चित्रपट आज बघतोय.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.